नमस्कार, तर मी धनश्री माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज मी तुम्हाला माझ्या माहेरच्या घराची होम टूर देणार आहे. छोटासा व्हिडिओ आहे, नक्की आवर्जून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा आमच्या घराचा एंट्रन्स आहे. असं दोन जाप्ती आमचं घर आहे आणि इकडच्या बाजूला जनावरे आहेत. कोणाला त्याचा व्हिडिओ हवा असेल तर तो मी नक्की देईन. तर घराची सुरुवात आमची अशी होते. हा असा व्हरांडा आहे. सुरुवातीला वरांड्यामध्ये असं काय काय मम्मीने मिरच्या गाडी लावलेली आहे, थोडीशी लागवड आहे. त्यानंतर येतो तो म्हणजे आमचा हा हॉल. हॉल असा आहे. हॉलमध्ये इथे आहे TV. ही गणपतीसाठी, गणपतीमध्ये आम्ही इथं गणपती बसवतो. ही गणपती बाप्पांचा मस्त असा फोटो आहे आणि इथं अशी प्रशस्त मोठी खिडकी आहे. त्यानंतर इथे एक छोटा आम्ही दिवाणा ठेवला आहे आणि खुर्च्या वगैरे आता ओवी आहे, त्यामुळे आम्ही आत ठेवलेले आहेत. आणि त्यानंतर हे मधघर आहे. मधघरामध्ये असं साहित्य आहे. इथं आमचं हे असं देवघर आहे, बघू शकताय. हे बघा, असं मोठं असं मम्मीचं आमच्या देवघर आहे. मम्मीची आता देवपूजा वगैरे. इथं तबला आणि पेटी ठेवलेले. इथं काही आहे असं अंथरूण, त्यानंतर हे फॅन, इथं पण एक कपड्याचं कपाट आहे आणि इथं असा झोपाळा आहे. तिकडं ते भाताची पोती आणि वर जाण्यासाठी जिना. त्याच्यानंतर हे जनावर आहेत ना आमची, त्यांचं खाद्य आहे हे. आणि त्यानंतर लागतो तो म्हणजे किचन घर. तर असं आहे मम्मीचं आमचं छोटंसं किचन. त्यानंतर इथं आहे हे असं भांड्याचं कपाट, बघू शकता. आणि त्यानंतर इकडं पण असं खिडकीत तिनं काहीतरी सामान वगैरे ठेवलेलं आहे, कारण तिकडून मांजर आत येतं म्हणून तिनं ती खिडकी बंदच ठेवलेलं आहे. आणि इथे आहे आमचा हा फ्रीज. त्यानंतर इकडं आहे मम्मीचं शिलाई मशीन आणि इथं पण काहीतरी छोटं मोठं मेकअपचं वगैरे तिने ठेवलेलं आहे. तिथं आहे सिलेंडर आणि गॅस शेगडी आणि इकडं आहे आमचा डायनिंग. त्यानंतर बघू शकता हे आमचं परडं आहे. इकडं आहे टॉयलेट बाथरूम. त्यानंतर तिकडं जे लांबपर्यंत आंब्याचं झाड दिसते तिथंपर्यंत आमची जागा आहे आणि इकडे छोटीशी चूल वगैरे असं आहे.